नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वाजाळे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता चर्चा आणि कुचर्चाला सध्या सुरुवात झालेली आहे. अशामध्येच काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या नेत्यांची वेगवेगळ्या पक्षांना पाठिंबा देणं असेल, समर्थन देणं असेल, वेगवेगळ्या सभा असतील आणि त्याच्यामधून घडणारी माढा लोकसभा मतदारसंघामधील राजकीय परिस्थिती याच्या संदर्भामध्ये आपण बातचीत करणार आहोत संजय कोकाटे यांच्याशी, ज्यांच्या ज्यांनी आत्ताच तुर्तास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. कारण दरम्यानमध्येच बबनरावजी शिंदे जे विद्यमान आमदार आहेत ते अजित पवार यांच्यासोबत गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे बदल होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्य आहे शक्यता आहे. याच्या संदर्भातच आपण बातचीत करणार आहोत. तर आपण सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. याच्यापूर्वी आपण शिवसेना शिंदे गटामध्ये होता, याच्यापूर्वी आपण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासोबत होता, याच्यापूर्वी आपण राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेस मोहिते पाटील गट राष्ट्रवादीमध्ये आपण काम केलेलं आहे. तर नेमकं पक्ष बदलण्याचं कारण काय आहे?
नमस्कार. मी कुठल्या पक्षात राहावं हे ठरवायचा अधिकार मला नाही. आपले तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे हे ज्या बाजूला असतील त्याच्या विरुद्ध बाजूला मी असतो आणि मोहिते पाटील गटात म्हणण्यापेक्षा मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सोलापूर जिल्हा युवकचा अध्यक्ष होतो, तरी सुद्धा दोन हजार सातला मला जिल्हा परिषदचं तिकीट दिलं नव्हतं. आणि जर अजितदादासारखं नेतृत्व एकट्या बबनदादा जर सगळं ऐकत असेल तर आपण त्या पक्षात राहून आपल्याला भवितव्य नाही, म्हणून मी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडली होती आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माढा विधानसभेची जागा ही शिवसेनेला गेली आणि त्या जागेवरती मला उमेदवारी मिळाल्यामुळं मी शिवसेनेत महायुतीमध्येच, जे भाजप सेनेच्या युतीमध्येच मी शिवसेनेमध्ये लढलो. आणि आता शिवसेनेनंतर शिंदे गटामध्ये गेलो काय, आलो काय, राहिलो काय, मी शिवसेनेत होतो. ही जागा पुन्हा ह्या महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला येणार आहे आणि मला विधानसभा दोन हजार चोवीसची लढायची. प्रत्येकजण आपल्या आपल्या व्ह्यू रचनेप्रमाणे चालत असतो आणि जिकडे बबनराव शिंदे त्याच्या विरोधात मी असतो. त्यामुळं माझ्या राजकारणाचा बेस हा पक्षीय राजकारणापेक्षा या जुलुमशाही आणि हुकमी राजवटीच्या विरोधामध्ये असतो.
बबनदादा शिंदे ज्या ठिकाणी असतील, ज्या पक्षामध्ये असतील, तो पक्षही तुमच्या विरोधात, म्हणजे त्या पक्षाच्या विरोधात तुम्ही आहे आणि बबनरावजी शिंदे यांच्याही विरोधात तुम्ही आहे असं तुम्ही सांगता. मग समजा भविष्यामध्ये जर समजा देशामध्ये जर काँग्रेसची सत्ता आली, महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये आली आणि बबनदादा यांची जर घरवापसी झाली तर तुम्ही काय निर्णय घ्याल?
एका गोष्टीची मला खात्री आहे आणि ती खात्री झाल्यानंतरच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यामध्ये काही राजकीय उलथापालथ झाली तर बबनराव शिंदे किंवा त्यांच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये थारा राहणार नाही, ही खात्री झाल्यानंतरच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता जर तरच्या शक्यतेला काही अर्थ उरत नाही.
बबनदादा शिंदे यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत ते गेलेले आहेत, म्हणजे डायरेक्टली त्यांनी भाजपला समर्थन देण्याचं काम केलेलं आहे. बबनरावजी शिंदे यांना भाजपला समर्थन करण्याची वेळ का आलेली आहे? का ते ईडीला भिलेले आहेत? कारखाना वाचवण्यासाठी, त्यांचे वेगवेगळे उद्योगधंदे वाचवण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे का फक्त राजकारणासाठी निर्णय घेतलेला आहे?
बबनदादाचं एक वैशिष्ट्य आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मोहिते पाटलाकडून दूध संघ, आमदारकी हे सगळं घेतलं. आता आपल्याला मोहिते पाटलाकडून कडून मिळायसारखं काय नाही म्हटल्यानंतर त्यांनी पवार साहेबाकडे गेले. पवार साहेबाकडे त्यांनी कारखाने घेतले. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता पवार साहेबाला आपल्याला देण्यासारखं काही राहिलेलं नाही. अजित पवार असतील, बबनराव शिंदे असतील किंवा जी मंडळी भारतीय जनता पार्टीकडे गेलेली आहेत ती मंडळी काय जनतेचं भलं करण्यासाठी म्हणून गेलेली नाहीत. त्यांनी जे सगळे काळंबेरं केलेलं आहे आणि त्याच्या नोटिसा वगैरे सगळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला सगळ्याला माहित आहे की अजितदादांनी पवार साहेबाला का सोडलं? जेलमध्ये बसण्यापेक्षा भाजपकडे गेलेलं बरं. आणि ह्याच प्रकारे या ठिकाणी बबनराव शिंदेंनी सुद्धा त्यांच्या मुलाच्या विरोधामध्ये चारशे वीसचे गुन्हे असतील, सीबीच्या, ईडीच्या अनेक तक्रारी आहेत. ह्या तक्रारीतनं वाचण्यासाठी ते तिकडे गेलेले आहेत.
दरम्यान एक व्हिडिओ आलता बबनदादा शिंदे यांचा की अडुसष्ट हजार मतांनी ज्यांचा पराभव झालेला आहे त्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर काय देणार आहे, या गोष्टीकडे नेमकं तुम्ही कसं बघताय?
त्याला मी उत्तर दिलं होतं की मला आजपर्यंत खरंच कधी कळालं नाही की मी अडुसष्ट हजार मतांनी पडलोय. मला भारी असं वाटायचं की लोक म्हणायचे पंचवीस हजाराची ह्याची लायकी असताना याला पंच्याहत्तर कशी पडली. त्यामुळे मला कधी त्या गोष्टी आठवल्या नव्हत्या. पण मला हे मात्र नक्की माहित आहे की पस्तीस चाळीस हजार मतं भारतीय जनता पार्टीने जी बबनदादाला दिली ती जर दिली नसती तर कदाचित पाच दहा हजारांनी मी आमदार झालो असतो.
तुम्ही मागच्या तुमच्या व्हायरल व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आतमधून वरून जरी बबनदादा शिंदे हे भाजपचा प्रचार करत असले तरी आतमध्ये जा आतमधून ते ह्याला आपलं तुतारीला मतदान करायला लोकांना लावतील असंही तुम्ही एक मोठा गौम्यस्फोट केला होता. तर हे नेमकं काय होऊ शकतंय का असं?
तुम्ही बघितलं असेल की गाव पुढारी सुद्धा खालचा मतदार ऐकत नाही म्हणून तुतारी तुतारी म्हणतोय, कारण त्याला माहित आहे की आपण जर नाही म्हणलो तर गावातलं मतदान तर जाणार आहे. म्हणून ते काय करतात, मोहिते पाटील कुटुंबातल्या कोणाला तरी चहा प्यायला बोलवतात. मग बबनदादाने विचारलं की सांगतात ते आमच्याकडे चहा प्यायला येतो म्हणले होते. आणि बबनदादाच्या लक्षात आलंय की ह्या तालुक्यातली मतदार भारतीय जनता पार्टीवर हा शेतकरी, धनगर समाज, मराठा समाज, दलित समाज अत्यंत नाराज आहे आणि हा मतदान तर करणारच आहे. मग आपण किती जरी जीवाचं रान केलं तरी भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी लीड मिळणार नाही आणि ह्याचा तोटा येणाऱ्या विधानसभेमध्ये होऊ नये आपल्या लाडक्या पुत्राला, त्यांना फेंचू भैयाला आमदार करायचे. आणि त्यासाठी त्यांची नेहमीच स्ट्रॅटर्जी असते की ते असतात एका पक्षात, पाया पडतात दुसऱ्या कोणाच्या तरी. ही काय आजचं नाहीये, ते राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस सुद्धा आपल्याला माहित असेल कार्तिक एकादशीला फडणवीस साहेबाच्या जाऊन ते पाया पडले होते की आता मला कशाला ह्या वयात सण होईल का, हे जेलन हे ते, कशाला मला ईडीच्या नोटिसा वगैरे काढताय. आणि एक खासदारांच्या पाठीमागे सुद्धा त्यांनी दोन लाखाचं लीड देतो देतो हे फक्त त्यांना वरच्या कारवाया थांबवण्यासाठी आहे. त्यामुळे बबनराव शिंदे हे कोणाचेच नाहीत. ज्यांच्याकडे फायदा आहे ते रात्री जाऊन भेटून त्यांना म्हणतील की मी काय करत नाही, तुम्ही माझ्या वेळेस बी काय करू नका. ही त्यांची पद्धत आहे आणि ते घडलेलं आहे. मी काय असं काहीतरी मी रायरंदी गप्पा कधी मारत नाही. मी स्पष्ट बोलेल, कडक बोलेल, ही माझ्या बाबतीत तक्रार असू शकते, पण मी खोटं बोलेल ही तक्रार मी ऐकलेली नाही, अजून तरी मला कोणी म्हणलेलं नाही. त्यामुळे काहीतरी तथ्य असल्याशिवाय मी ह्या गोष्टी बोलत नाही.
बबनदादा शिंदे म्हणतायत की आम्ही दोन लाखाचं लीड देऊ, परंतु गेल्या लोकसभेला त्यांचे बंधू संजय शिंदे यांचा दारुण पराभव झालेला आहे. मग ह्या गोष्टीवरून ते दोन लाखाचं लीड जे आहे ते देऊ शकतायत का? या घटनेकडे तुम्ही कसं पाहताय?
माढा विधानसभेतनं गेल्या वेळेस सहा हजाराचं लीड हे संजय मामांना मिळालं होतं, पण ते इतकं कमी का मिळालं होतं ह्याचं उत्तर आम्हाला रणजित नाईक निंबाळकरांनी सांगितलं होतं की रणजित शिंदेनी त्यावेळेस त्यांना मदत केली होती. कदाचित आता रणजित शिंदे, संजय शिंदे, बबनदादा शिंदे हे सगळे एकत्र असल्यामुळं आणि ह्यांना नेहमी प्रवाहाच्या बाजूने बोलायची सवय, परंतु त्यांच्या जनमानसातली भावना लक्षात आली नाही आणि मोहिते पाटील भारतीय जनता पक्ष सोडतील असं त्यांना वाटत नव्हतं. त्यामुळं पस्तीस चाळीस वर्षाच्या बबनदादाच्या राजकीय कार कारकिर्दीमध्ये अंदाज त्यांचा पहिल्यांदा चुकलेला आहे.
अभिजित भैया पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, याच्यावरून तुमचा भविष्यातील विधानसभेचा जो मार्ग आहे तो सुकर झालेला असं काय तुम्हाला वाटतंय का याच्यातून?
माझं जनतेला आजही आव्हान आहे, मी ह्याच्या अगोदर पण सांगितलंय की तुम्हाला कारखानदारला कारखानदारी करू द्या ना. लोकसभेला, विधानसभेला, कुठल्याही निवडणुकीला तुम्हाला कारखानदारच कशाला पाहिजे? तुम्हालाच पैसेवाला उमेदवार पाहिजे म्हटल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार आहे?
अभिजित आबा असो, कल्याणराव काळे असो, रश्मी बागल असो, हर्षवर्धन पाटील असो, तुम्ही महाराष्ट्रातले अनेक कारखानदार घ्या की हे सगळे कसे पिंजऱ्यातल्या सर्कशीतल्या प्राण्याप्रमाणे बसले. मग अभिजित आबांनी काय करायचं हा अभिजित आबाचा विषय आहे. आणि अभिजित आबा माढ्यामध्ये इच्छुक होते असं मला तर वाटत नाही. आणि मी तुमच्या चॅनल मार्फत मी जनतेला विनंती करतो की जसं कोल्हापूर सांगली परिसरामध्ये कारखानदार हा राजकारणी नाही म्हणून त्यांना दर मिळतोय, आपल्या सुद्धा भागातल्या लोकांनी ही वेळ आलेली आहे की जो पूर्ण वेळ आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, त्या पदाला देऊ शकतो त्या माणसाला त्या ठिकाणी निवडून द्यावं.
मोहिते पाटील या ठिकाणी उभा आहेत आणि दुसऱ्या साईडला त्यांचेच बंधू जे आहेत रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजप सोबत आहेत आणि भर स्टेजवरून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांचा अपमान केलेला आहे की गद्दारांचे गुच्छ देखील साहेब घेत नसतात असं ते बोललेले आहेत. ह्या घटनेकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा मोहिते समर्थक किंवा इतर पक्षाचे लोक जे आहेत महाविकास आघाडी मध्ये असणारे, हे कसं बघत आहेत या घटनेकडे?
धैर्यशील मोहिते पाटलाबद्दल जर काय प्रतिक्रिया दिली तर त्या आमच्या पक्षाचे उमेदवार म्हणून मी त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं योग्य आहे, पण दोन भारतीय जनता पार्टीतल्या नेत्याबद्दल त्यांच्या अंतर्गत चर्चेमध्ये मला भाग घ्यावं असं काय वाटत नाही.
धैर्यशील मोहिते पाटील आता सध्या निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि जोरदार पद्धतीने त्यांचाही प्रचार चालू आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचाही प्रचार चालू आहे. काय होईल असं वाटतंय तुम्हाला? तुमच्या उमेदवाराचं कुठपर्यंत मजल जाऊ शकते?
मी या अगोदर पण तुम्हाला सांगितलंय की धैर्यशील मोहिते पाटलांनी जरी आज घरी प्रचार सोडून झोपले तरी सुद्धा ते निवडून येणार आहेत, कारण या महाराष्ट्रातल्या त्यातल्या त्यात माढा विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला येऊ द्यायचं नाही. मग काही झालं तरी चालेल, कोणही उमेदवार असला तरी चालेल, भारतीय जनता पार्टीला येऊ द्यायचं नाही. जर भारतीय जनता पार्टी पुन्हा या देशामध्ये सत्तेत आली तर ही आपली शेवटची निवडणूक या सगळ्या जनतेनं ओळखले. आता तुम्ही मग अभिजित आबाचं सांगितलं, प्रत्येक ठिकाणी ते दमदाटी करतायत, लोकशाहीवरती घाला घालतायत, मग अशा पक्षाला आपण सत्तेत येऊ द्यायचं का? ही लढाई शिंदे, मोहिते, रणजित निंबाळकर यांची नाही, ही लढाई लोकशाही वाचवायची का नाही ठेवायची या देशामध्ये याची लढाई आहे. आजपर्यंत लोक म्हणायची की नरेंद्र मोदीला पर्याय कोण आहे, आज अशी परिस्थिती आहे की नरेंद्र मोदी नको आहे, कोण होणार आहे, कसा होणार आहे, त्याला जमणार आहे, ह्याच्याशी लोकांना काही देणं घेणं नाही. ठामपणे लोकांनी ठरवलंय भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीचं सरकार नको.
आपण सांगितलं की सध्या लोकांचा जो कल आहे तो भाजपच्या विरोधामध्ये कल आहे, ही सगळीकडे देशभरामध्ये वातावरण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ग्राउंडचा रिपोर्ट जर बघितला तर अनेक लोक म्हणत आहेत की भाजपला आमचा कल नाही, विरोध आहे, पण अशा परिस्थितीमध्ये देखील भाजपचे उमेदवार निवडून येण्याचा प्रयत्न गेल्या वेळी झाला होता. ह्या परिस्थितीमध्ये लोकांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा होतोय आणि ह्याही वेळेमध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा होऊन भाजप सत्तेमध्ये येऊ शकतोय. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
माझ्या माहितीप्रमाणे ईव्हीएम ला जर इंटरनेटची कनेक्टिव्हिटी नसेल तर त्याच्यामध्ये काय छेडछाड करता येते का नाही मला सांगता येणार नाही. जर त्यांना ईव्हीएम मध्ये हे सगळं करता येत असतं तर अर्ध्या टक्क्याच्या मनसेला त्यांनी त्यांच्याकडे गेले नसते किंवा हे सगळे भ्रष्टाचारी त्यांनी एका पक्षात घेऊन जी वेगळा पक्ष म्हणून त्यांची जी इमेज होती ती त्यांनी घालवली नसती.
तर आपण बघितलेलं आहे तर संजय कोकाटे यांनी माढा लोकसभा आणि विधानसभेच्या संदर्भामधील आणि विविध राजकारणातील पैलू जे आहेत ते बघून यामध्ये अनेक गोष्टी ह्या उघड केलेल्या आहेत. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.